नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. उरण तालुक्यातल्या वशेणी गावामध्ये वाढत्या सामाजिक समस्या आणि अनावश्यक प्रथा थांबवण्यासाठी वशेणी गावामध्ये भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. दारूबंदी तसंच हळदीला साडी घेण्याची प्रथा बंद करण्यासाठी ही रॅली आयोजित केलेली होती. रॅलीमध्ये ग्रामस्थ, महिला मंडळ, युवक मंडळ तसंच शालेय विद्यार्थी सुद्धा मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दारूबंदी करा, समाज वाचवा, अनाठाई प्रथा बंद करा, समाजाला नवा दिशा द्या अशा घोषणा करत रॅलीमधनं जनतेला संदेशही दिला गेलाय. गावातील प्रमुख नागरिक आणि कार्यकर्त्यांनी भाषणातनं दारूचा दुष्परिणाम आणि अनावश्यक प्रथा थांबवल्यावरती होणारे फायदे ह्याबद्दल मार्गदर्शन सुद्धा केलंय. गाव एकसंघ होऊन ही जनजागृती राबवल्यास समाजामध्ये सकारात्मक बदल घडेल असा विश्वासही व्यक्त करण्यात आलाय. दारूबंदीसाठी गावातील पोलीस पाटील आणि तालुका पोलीस अधिकारी सहकार्य करतायत आणि येत्या काही दिवसांमध्ये कडक कारवाई करण्यात येईल असं सुद्धा त्यांनी आश्वासन दिलंय. या उपक्रमाचं सगळीकडनं कौतुक केलं जात आहे आणि रॅलीमुळे गावामध्ये सामाजिक जागरूकतेची नवी ऊर्जा निर्माण झाल्याचं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलंय. यावेळी ग्रामपंचायत सरपंच अनामिका म्हात्रे आणि सर्व ग्रामपंचायत सहकारी सदस्य सुद्धा उपस्थित होते.
अरे बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा.